नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 फेब्रुवारी सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजत आलेत आणि आता आपण पाहूयात की राज्यात उद्या पाऊस कसा राहील, गारपीट कशी राहील किंवा येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुद्धा राज्यातील बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. डिटेल अपडेट पाहणार आहोत, तालुका अपडेटसुद्धा पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण व्हिडिओ शेवट पण नक्की पहा. सर्वात प्रथम जर सध्याच पाहिलं तर दक्षिण पूर्वेकडून राज्यात बाष्प येत होतं, पाऊसही पडला आहे आणि आता पुन्हा ऊन वाढलंय, थोडंसं बाष्पाचा पुरवठा आहे, त्यामुळे स्थानिक पातळीवरती जे काही मॉडेलला दिसत नसते अशा प्रकारचे ढग निर्मिती होऊन गडगडाट आणि काही ठिकाणी गारपीट झाली, ज्याबद्दल आपण कालही सांगितलं होतं की राज्यात उद्या स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता राहील, तर तशा प्रकारचे ढग राज्यात विकसित झाले आणि पाऊस झालेला आहे. येत्या काळात काय होणार आहे, इकडे पश्चिमी आवर्त येतोय, चक्राकार वारे इकडे राजस्थान त्याच्या आसपास बनतील आणि अरबी समुद्रातून खूप मोठ्या प्रमाणात बाष्पाचा पुरवठासुद्धा होईल आणि सोबतच बंगालच्या उपसागरातून काही बाष्प येईल, त्यामुळे मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये, खास करून उत्तर महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये हवेचं जोड क्षेत्र विकसित होईल आणि गारपीट देणारे ढगसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. डिटेल आपण पाहूयाच पुढे. सुरुवातीला तर सध्याची स्थिती पाहिली तर आपल्याला दिसेल की इकडे धुळे, नाशिकचे काही भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याच्या आसपासचा भाग आहे किंवा नगर, पुण्याच्या वरती काही पावसाचे ढग आहेत. धाराशिवच्या आसपास ढगाळ वातावरण आहे, पण हे ढग पावसाचे नाहीत. यवतमाळचे सुद्धा पावसाचे ढग सध्या नाहीत, पण ढग दाटलेत. नागपूरच्या काही भागात पावसाचे ढग आहेत. जर आपण महाराष्ट्राच्या तालुकानिहाय जो मॅपमध्ये पाहिलं तर मनमाड, देवळा याच्या आसपास, चांदवडच्या आसपास हे हलक्या पावसाचे ढग आहेत. खूप आता तीव्र नाहीत, दुपारी चांगले तीव्र होते, पण आता याची तीव्रता थोडीशी कमी झाली. त्यानंतर धुळ्यामध्ये सुद्धा धुळे तालुक्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा ढग आहे. यानंतर सिल्लोडच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा ढग आहे, म्हणजे याच्या आसपास सिल्लोड, कन्नड, फुलंब्री या ठिकाणी ढगाळ वातावरण आणि क्वचित क्वचित गडगडाट आणि पाऊससुद्धा सक्रिय आहे. त्यानंतर या ठिकाणी मेहकर रिसोडच्या आसपासचा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा एक पावसाचा ढग आहे. यानंतर संगमनेर, राहुरीच्या आसपास एक पावसाचा ढग आहे आणि कोपरगावच्या आसपास एक हलकासा पावसाचा ढग दिसतोय. त्यानंतर पुण्यात खेड, जुन्नरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा ढग दाटलेला आहे आणि इकडे तासगावच्या आसपास एकदम हलक्या थेंबांचा ढग पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी दर्यापूरच्या आसपास अमरावतीच्या पावसाचा ढग दिसतोय थोडाफार आणि इकडे नागपूरच्या थोडंसं पूर्वेकडच्या भागात एक पावसाचा ढग आहे, रामटेकच्या थोडंसं दक्षिणेकडील भागामध्ये. आणि रात्रीचा अंदाज पाहिला तर हे ढग जे आहे ते थोडेसे पूर्वेकडे सरकतील, त्यामुळे पुन्हा एकदा रात्री जळगावमधील पारोळ्याच्या आसपास पावसाची शक्यता राहील. इकडे मालेगाव, देवळा, चांदवड याच्या आसपास हलका पावसाची शक्यता कायम आहे. नांदगावकडे सुद्धा रात्री पुन्हा एकदा हलक्या पावसाची ढग निर्मिती होऊन पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग येतील, हलका पाऊस येतील. यानंतर सिल्लोड, शेवगाव, याच्या आसपास किंवा मग त्याच्या जालन्याच्या उत्तरेकडील जे काय तालुके आहेत जाफराबाद त्याच्या आसपास पावसाची शक्यता राहील. हा जो काय पाऊस पडतोय या ठिकाणी एखाद्या ठिकाणी एकदम हलकीशी गारपीट सुद्धा आहे, त्यामुळे थोडंसं सावध राहा. या व्यतिरिक्त वाशिमच्या आसपास, रिसोडच्या आसपास पावसाची शक्यता राहील. वाशिम तालुक्यामध्ये पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. यानंतर अमरावतीच्या आसपास एकदम उत्तरेकडे थोडासा एक हलकासा पावसाचा ढग आहे, विशेष त्यामुळे पाऊस होत नाही, हलका पाऊस होईल. आणि नागपूरच्या सुद्धा काही पूर्वेकडील भागांमध्ये एक छोटासा ढग आहे पावसाचा, त्या ठिकाणी रात्री तो थोडासा पूर्वेकडे सरकेल आणि हळूहळू विरून जाईल. या व्यतिरिक्त खेड जुन्नरच्या आसपासचा जो काही ढग आहे तो सुद्धा हलका पाऊस गडगडाट देईल आणि थोडासा पारनेरकडे सरकेल, पण त्यापासून पारनेरमध्ये विशेष पावसाची शक्यता नाही, हलके थेंब झाले तर होतील. बाकी संगमनेर राहुरीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी थोड्याफार प्रमाणात कोपरगावच्या आसपास सुद्धा राहील. तासगावच्या आसपास जे काही ढग आहेत तर त्यामुळे विशेष पाऊस नाही, मात्र हलके थेंब आज सायंकाळनंतर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचा ढग नाही. हे झालं आज रात्रीसाठीची स्थिती. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होईल. नाशिक, धुळे, नगरचा काय भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी मेघगर्जना आणि गारपीट शक्यताही राहील. सोबतच पुण्यातील एखादा भाग असू शकतो, सांगली, साताऱ्याचा एखादा भाग असू शकतो. स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका पाऊस होईल किंवा गडगडाट होईल. त्यानंतर बुलढाणा दक्षिण, जालन्याचा काय भाग, हिंगोली, वाशिम, यवतमाळच्या काही भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पावसाची थोडीफार शक्यताही राहील. जळगावच्या अति उत्तरेकडील भाग, अमरावतीचे उत्तरेकडील अति उत्तरेकडील भाग असू शकतो किंवा नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील भागामध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतोय. आणि जर आपण तालुक्याच्या मॅपमध्ये पाहिलं तर असं नाही की 100% या तालुक्यांमध्ये पाऊस होईल, पण एक थोडक्यात शक्यता दिसते की उद्यासुद्धा या ठिकाणी बागलान, देवळा, मालेगाव, चांदवड, नंतर नांदगाव, येवला, निफाड किंवा सिन्नरच्या पूर्वेकडील भागामध्ये थोडाफार गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. एखाद्या ठिकाणी हलकी गारपीटसुद्धा होईल. कोपरगाव, त्यानंतर संगमनेर, राहुरीच्या आसपाससुद्धा, संगमनेर, राहुरी, श्रीरामपूरच्या आसपाससुद्धा गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. याचनंतर खेड आणि शिरूर याच्या आसपाससुद्धा पावसाची शक्यता राहील. एक सांगायचं झालं रात्रीसुद्धा शिरूरमध्ये थोडाफार पाऊस होऊ शकतोय. तसेच एक नवीन पॅच बनेल नगर, पारनेरच्या आसपास आणि आष्टी, जामखेडच्या आसपासपर्यंत सुद्धा उद्या स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका पाऊस होऊ शकतोय. त्यानंतर तासगाव, विटा, खटाव, कराड या ठिकाणी सुद्धा स्थानिक वातावरण तयार झालं तर उद्या एक हलका पाऊस होऊ शकतोय. याच व्यतिरिक्त कन्नड, सिल्लोड, सोयगाव, त्यानंतर या ठिकाणी जाफराबाद, भोकरदन या ठिकाणी, तसेच मेहकर, देऊळगाव राजा याच्या आसपास सुद्धा एक छोटासा स्थानिक ढग निर्माण होऊन पाऊस होऊ शकतोय.
या व्यतिरिक्त या ठिकाणी वाशिमचा रिसोडच्या आसपास, वाशिम तालुक्याच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता उद्यासुद्धा राहील. आणि इकडे जळगावचा रावेर असेल, त्यानंतर या ठिकाणी चिखलदरा धारणीचा भाग असू शकतोय, सावनेर, रामटेक, वरुडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा उद्या काही प्रमाणात गडगडाट आणि पाऊस होऊ शकतोय. हे जे काय तालुक्याने हे अंदाज सांगितला आहे यामध्ये थोडेफार बदल अपेक्षित आहेत आणि हा जो पाऊस आहे खूप स्थानिक पातळीवरती ढग तयार होत आहेत आणि आज जशा प्रकारचे ढग निर्माण झाले जवळपास उद्या अशाच प्रकारचा सेम पॅटर्न राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याच जिल्ह्या त्याच तालुक्यांच्या आसपास आपण पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी हवामान विभागाचा अंदाज जर पाहिले तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या 29 फेब्रुवारीला नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. तर जळगाव, जालना, पुणे, ठाणे आणि रायगडमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्याचनंतर 1 मार्चसाठीचा जर अंदाज पाहिला तर 1 मार्च रोजी हवामान विभागाने जळगाव, छत्रपती संभाजीनगर गारपिटीचा येलो अलर्ट दिला आहे. तर नंदुरबार, धुळे, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोलीमध्ये गडगडाटासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नाशिक आणि परभणीमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. धुळे आणि जळगाव, धुळे आणि नंदुरबारकडे सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता आहे. यानंतर 2 मार्चसाठीचे इशारे पाहिले तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार 2 मार्चला अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळकडे गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. तर हिंगोली, नांदेडकडे हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज आहे. जरी हवामान विभागाने 1 तारखेला नाशिकमध्ये गारपीटचा इशारा दिला नसला तरीसुद्धा 1 तारखेच्या आसपास नाशिकचा भाग असेल मध्यापासून पूर्वेकडे गडगडाट आणि गारपीट शक्यता ही कायम राहील. नगरच्या उत्तरेकडील भागांमध्ये गारपीट शक्यता 1 मार्चला राहील किंवा धुळे, नंदुरबारच्या आसपासही गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही 1 तारखेसाठी. बाकी जालन्यामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. आपण डिटेल अंदाज येत्या दिवसांमध्ये नक्कीच देऊ. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.